आज अतिशय दुःख होत आहे की आनंद दिघेंच्या ठाण्यात आज लोकांची इतकी दुर्दशा झाली आहे की त्यांची ही कॉलनी जी अतिशय व्यवस्थित होती त्याला C1 declare करून लाईट, पाणी, गॅस तोडून लोकांना खाली करायला भाग पाडलं आणि भाग पाडल्यानंतर त्यांना गेले 9 महिने एक दमडी सुद्धा भाडं मिळालं नाही. आज यांच्या सगळ्यांची जेवढी माझ्या मागे लोक आहेत सगळी मध्यमवर्गीय लोक आहेत आणि दुर्दैव असं की ह्याचं काम हे लक्ष्मण कदम नावाच्या व्यक्तींनी घेतलं, जे एकनाथ शिंदेचे व्याही आहेत. म्हणून मी एकनाथ शिंदेना एकदा नाही या विषयावर 3 वेळा भेटले, दोनदा चर्चा केली, दोनदा म्हणजे फोनवर चर्चा केली, असंख्य वेळा मेसेजेस केले आणि एवढं केल्यानंतर मला असं वाटत होतं की एकनाथ शिंदे त्याच्यावर नक्की कारवाई करतील. त्यांनी मला तसं आश्वासन पण दिलं होतं. पण एकीकडे ते एक वेगळे व्यक्ती आहेत, पण त्यांचे व्याही जे आहेत ते अतिशय वेगळे आहेत आणि त्यांनी इथे या लोकांना त्रास देणं सुरूच ठेवलं. मी परवा ट्विट केलं की मी त्यांच्या विरुद्ध तिथे जाऊन प्रेस कॉन्फरन्स घेईन, पत्रकार परिषद घेईन असं म्हटल्याबरोबर ताबडतोब त्यांनी इथे आज बँड बोलवला, बँड बाजा सुरू झाला आणि असं दाखवण्यात आलं की रिडेव्हलपमेंट आजपासून सुरू होत आहे. पण त्याचं कपट कारस्थान कसं केलं की या लोकांविरुद्ध 50 कोटीचा दावा ठोकलाय कोर्टात की ह्या रिडेव्हलपमेंट इतर कोणालाही देता येणार नाही. तर माझी एकनाथ शिंदेना कळकळीची विनंती होती की प्लीज तुम्ही इथे नातलग कोणीही नकोत, हा प्रकल्प तुम्ही म्हाडा थ्रू किंवा कुठल्याही एजन्सी थ्रू तुम्ही लार्सन अँड टुब्रो किंवा कुठल्या मोठ्या डेव्हलपरला द्या, अशी माझी विनंती होती. त्याच्यात आत्ता मी जेव्हा आत आले तेव्हा एकनाथ शिंदेंचा मला फोन आला आणि त्यांनी मला आश्वासन दिलंय की ह्या प्रोजेक्ट हे त्या माध्यमातनं आत्ताच्या घटकेला LOI जो मिळालेला आहे तो रद्द होण्याची प्रक्रिया ते करतील. एवढंच नाही तर हा प्रकल्प ते कुठल्या मोठ्या बिल्डरला देईल, माझ्यावर विश्वास आहे ना तुझा, असं त्यांनी तुमचा असं त्यांनी मला विचारलं आणि खरोखर त्यांच्यावर विश्वास आहे आणि ते योग्य ते काम करतील अशी अपेक्षा आमची नक्कीच आहे. आणि मी त्यांना पुन्हा एकदा विनंती करते सगळ्या या लोकांच्या माध्यमातनं आणि माझी कळकळीची त्यांना विनंती आहे की कृपा करून हा प्रोजेक्ट एखाद्या मोठ्या कंपनीकडे द्या, कारण तुम्हीच स्वतः आता शनिवारीच डिक्लेअर केलंय.